एकच प्रहार न्यूज आवाज जनतेचा माहिती अधिकार महासंघ परंडा तालुका यांचे सार्वजनिक बांधकाम विभाग परंडा यांना निवेदन सार्वजनिक बांधकाम उपविभाग परंडा यांचा भोंगळ कारभार कार्यालयातील कर्मचारी यांनी परस्पर केली चिंचांची विक्री परंडा येथे सार्वजनिक बांधकाम उपविभाग परंडा कार्यालय असून त्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी शासनाने कॉलनी केलेली असून त्या कॉलनीमध्ये चिंचांची दहा ते बारा झाड आहेत त्या झाडांमधून मोजक्याच झाडांना चिंचा लागल्या होत्या त्या चिंचा विकण्यासाठी केलेला लिलाव किंवा जाहीर प्रकटन दिसून येत नाही झाडांच्या चिंचांसाठी सार्वजनिक बांधकाम उपविभाग येथील वरिष्ठ लिपिक कांबळे यांना विचारपूस केली असता कांबळे हे उडवाउडवीची उत्तरं देत आहेत बांधकाम विभाग परंडा यांचा कारभार म्हणजे आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था आहे सार्वजनिक उपविभाग कार्यालय परंडा यांनी कसलाही लिलाव व जाहीर प्रकटन केलेलं दिसून येत नाही तरी सार्वजनिक उपविभाग परेंडा यांनी तात्काळ चिंचांच्या झाडांची पाहणी करून दोषी संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करा अन्यथा संघटनेमार्फत उपोषण करण्यात येईल अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे यावेळी माहिती अधिकार महासंघाचे फारुख शेख जमीर सिकलकर विजय मेहेर कनिफनाथ सरपणी शिवाजी करळे हे उपस्थित होते अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत राहा एकच प्रहारी न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा लाईक करा